Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उदगीर तालुक्यातील चोंडी येथील एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा गावातील सहा जणांनी डोळ्यात मिरची टाकून, काठीने मारून, दोरीने गळा आवळून खून केल्याची घटना गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत वाढवणा बुद्रुक पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी सांगितले की उदगीर तालुक्यातील चोंडी येथील सूर्यकांत उर्फ बाबू सुदाम बिरादार, वय वर्ष पन्नास, यांचे गावातीलच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. याच अनैतिक संबंधाच्या कारणावरून शुभम उर्फ छकुल्या संजीव बिरादार, बालाजी उर्फ पप्प्या संजीव बिरादार, केवळबाई संजीव बिरादार, कचरू जीवन डोईफोडे, लक्ष्मण जीवन डोईफोडे, विलास जीवन डोईफोडे, सर्व राहणार चोंडी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांनी संगनमत करून डोळ्यात मिरची पूड टाकून काठीने मारहाण करत दोरीने गळा आवळून खून केला. याबाबत वाढवणा बुद्रुक पोलीस ठाण्यात शामराव शिवाजी वाघमोडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यातील संशयित शुभम उर्फ छकुल्या संजीव बिरादार, बालाजी उर्फ पप्प्या संजीव बिरादार या दोघांना अटक करण्यात आली, तर तिघे जण फरार झाले. ताब्यात घेतलेल्या दोघांना उदगीर न्यायालयात शुक्रवारी हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांनी दिली आहे. ला Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.